महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
केंद्र सरकारच्या कामगारविरोधी धोरणाच्या निषेधार्थ शिरपुरात मोर्चा. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी, शेतकऱ्यांविरोधी आणि कॉर्पोरेट धार्जिण्या धोरणांचा निषेध करण्यासाठी आज देशभरात विविध कामगार संघटनांच्या वतीनं एकदिवसीय संपाचं आयोजन करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर शिरपूर शहरात विविध संघटनांनी एकत्र येत जोरदार निदर्शने केली. शहरातील चोपडा जीन परिसरातून दुपारी दोन वाजता मोर्चाला सुरुवात झाली. कामगार एकता झिंदाबाद, शेतकऱ्यांचा विजय असो, कॉर्पोरेट राज हरवो अशा घोषणांनी शहर दणाणून गेले. शहराच्या प्रमुख मार्गावरून हा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडे निघाला. येथे धरणे आंदोलन करून केंद्र सरकारच्या धोरणांचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य किसान सभेचे प्रदेश अध्यक्ष कॉम्रेड हिरालाल परदेशी यांनी आपल्या भाषणात सांगितलं की देशात दिवसेंदिवस कामगारांची पिळवणूक वाढते आहे. केंद्र सरकार श्रम कायद्यामध्ये सुधारणा करताना कामगारांच्या हक्कांकडे दुर्लक्ष करतो आहे. शेतकऱ्यांना बाजारपेठेच्या हातात सोपवून कॉर्पोरेट यंत्रणेचे हित साधले जात आहे. हा हुकुमशाही कारभार खपवून घेतला जाणार नाही. या आंदोलनात विविध कामगार संघटना, विद्यार्थी संघटना, शेतकरी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. शिस्तबद्ध शांततेच्या मार्गाने झालेल्या या मोर्चामुळे नागरिकांचे लक्ष वेधून घेण्यात यश आले. मोर्चानंतर उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करून कामगार आणि शेतकरी विरोधी धोरणे त्वरित मागे घेण्याची मागणी करण्यात आली.
संयुक्त किसान मोर्चा व केंद्रीय ट्रेड युनियन यांच्यामार्फत संपूर्ण देशभर नऊ जुलै रोजी संप आणि भारत बंदची आग देण्यात आलेली आहे. याच्याच भाग म्हणून शिरपूर तालुक्यात आशा कर्मचारी, शेत शेतकरी, शेतमजुरांचा मोर्चा आयोजित केलेला होता. सदरच्या मोर्चा दोन किलोमीटर अंतर रामदेवी बाबा मंदिरातून चालत आला आणि जवळजवळ प्रत्येक संघटनेच्या वीस वीस मागण्यांचे निवेदन तहसीलदार साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवून देण्यात आलेलं आहे. ज्या काही स्थानिक मागण्या आहेत त्या संदर्भात तहसीलदार साहेब असतील, आपले कृषी अधिकारी असतील, प्रांत साहेब असतील आणि गट आपले गट विकास अधिकारीचे जे काही बी डी ओ वगैरे जे असतील त्यांनी त्या मागण्यांच्या संदर्भात निर्णय घेण्याचे आणि त्याच्या अंमलबजावणी करण्याचे मान्य केलेले आहे. आणि जे वरील निर्णय होते ते वरील निर्णयाच्या संदर्भात वरती पाठपुरावा करणार आहेत. आजच्या ह्या मोर्चामध्ये आपले जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते बुधामाला पावरा ते हजर आहेत. त्याच्यानंतर आपले शिरपूर तालुक्याचे सेक्रेटरी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे धुळे जिल्हा शेतकऱ्यांचे अध्यक्ष संतोष पाटील, आमचे किसान सभेचे सतीलाल पावरा, नरसिंग पावरा, रामचंद पावरा, भरत सोनार आणि आमचे असंख्य आलेले स्वतः स्वतःच्या खर्च करून आलेले सर्व आमचे समर्थक यांनी हा मोर्चा यशस्वी केलेला आहे. आणि या मोर्चाच्या मागण्या मंजूर नाही झाल्या. याच्यात महत्त्वाची मागणी अशी की या या तालुक्यातील बारा हजार शेतकऱ्यांना सातबारा केव्हा देणार बुवा? सातबारा नाही दिला तर ही किसान सभा परत एकदा पायी मोर्चाचे आयोजन नाशिकपर्यंत करणार आहे. आणि जे काही पेंडिंग दावे आहेत त्याची सर्व आपण मागणी केलेली आहे, त्यांनी सर्व गोष्टी लेखी स्वरूपात देण्याचे आम्हाला कळवलेलं आहे.